ओबीसी आणि मागास वर्गातील आमच्या अनेक संघटना आमचे नेते यांनी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी कुठे कलेक्टर जिल्हाधिकारी किंवा इतर ठिकाणी निवेदन देणं काही ठिकाणी मोर्चे काढतायत अनेक ठिकाणी जे देते आहे शासन निर्णय जे आहेत कोण फाडताय कोण काय करताय हे सगळं सुरू आहे मी आपले इतर ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा मी चर्चा केली आपल्याला कल्पना आहे की आता गणपती गणेश उत्सव सुरू आहे आता दोन दिवसामध्ये जे आहे विसर्जन वगैरे जे आहे सुरू होणार अनेकांच्या घरी सुद्धा गणपती असतात अनेक कार्यकर्ते सुद्धा या कार्यक्रमात असतात काही ठिकाणी उपोषण सुद्धा सुरू आहेत ओबीसीच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची माझी ह्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही सर्वच इथे अनेक जे कायदे तज्ञ आहेत वकील आहेत त्यांना हे सर्व कागदपत्र देऊन या संदर्भामध्ये जे काही संभ्रम आहेत त्याबद्दल त्यांची मतं आम्ही आजमावतो आहोत माहिती घेत आहोत आवश्यक असेल निश्चितपणे जे आहे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित सोमवार मंगळवार पर्यंत कारण आता उद्या एक दोन दिवस गेले की आता गणपती आणि विसर्जन आणि रविवार वगैरे कोर्टात हायकोर्टात जर जाण्याची सुद्धा आमची तयारी आहे पण त्या संदर्भामध्ये आपल्याला अनेक कागदपत्रांची जे जुळवाजुळव करावं लागते आवश्यकता भासते आम्ही सगळेच लोक जे आहेत मुंबईमध्ये त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या तज्ज्ञांशी चर्चा करतो आहोत सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर सर्व आमच्या नेत्यांशी माझी आपणा सगळ्याच विनंती आहे की आपण अगदी शांतपणे अनेकांनी ते काम केलेलं का की जिल्हाधिकारी तहसील कार्यालयामध्ये आपली पत्रकं देणं आणि ओबीसीच्या हक्कावर गदा येणार नाही अशा प्रकारची जे आहे शासनाकडे मागणी करणं हे काम केलेलं आहे आणखीन काही ठिकाणी राहिलं असेल तर त्यांनी ते करावं पण ते सोडून माझी विनंती आहे सगळ्यांना की बाकीच्या ज्या काही आंदोलनाचे प्रकार आहेत कोणी उपोषण करताय कोणी मोर्चा काढताय कोणी शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये कागद वगैरे ज्या पडतात काय करतात असं जे पाहतोय मी मला असं वाटतं की तूर्त आपण या सगळ्या गोष्टी त्वरित थांबवाव्यात अशी मी आपणाला विनंती करतो आम्ही याचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणार आहोत ओबीसीचं नुकसान होत असेल असं आमच्या वकिलांनी पूर्णपणे आपल्याला निश्चितपणे सांगितल्यानंतर आणि हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवल्यानंतर आम्ही निश्चितपणे हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल सर्व ठिकाणी जाण्याची आमची तयारी आहे त्या प्रल्पना आहे एक दोन दिवसाची आणखीन आवश्यकता आहे कारण काही जे आहेत विधिज्ञ जे आहेत कोण दिल्लीला आहेत काही दिवसभर कोर्टामध्ये होते संध्याकाळीसुद्धा रात्रीसुद्धा त्यांच्या मिटिंग्स वगैरे हो आहेत ले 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 ले। तर आपण सगळ्यांनी तूर्त शांत राहा फक्त निवेदन देणं याच्या पलीकडे सगळ्यांना मी सांगतो की उपोषणात बसलेले जे आहेत अंतरवेली सराटीमध्ये सुद्धा बसलेले आहेत नागपूरमध्ये बसले आहेत इतर ठिकाणी माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ही सगळी उपोषणं सोडावीत शांतते जे आपलं म्हणणं जे आहे सरकारी दरबारी घेऊन त्यांना कलेक्टरच्या तहसीलमध्ये द्यावं आणि वाट पाहावी सर्व ओबीसी नेत्यांशी चर्चा करून पुढील काय निर्णय आहे तो मी आपणास निश्चितपणे कळवेन